एका वडाच्या पारंबीचं मी झाड होताना पाहिलंय, जमिनीकडे झुकलेल्या देहाचं आभाळ होताना पाहिलंय, नाळ तुटलेल्या दुःखाला विजयाची माळ होताना पाहिलंय, स्वतःशीच झगडून उमलणाऱ्या कळीला काळ होताना पाहिलंय. होऊ नकोस निराश हताश सांगायचं तुला होतं, होऊ नकोस निराश हताश सांगायचं तुला होतं. जंगलात एका ठिणगीला मी जाळ होताना पाहिलंय. अशीच एक ठिणगी तुमच्या मनात देखील पेट घेऊ पाहते, म्हणून तुम्ही येऊन पोहोचला आहात या व्हिडिओ क्रमांक अकरावरती. हां, म्हणजे मी कुठलीही विनवणी न करता, मी कुठलाही आग्रह न करता तुम्ही इथपर्यंत आलात म्हणजे तुम्हाला कशात तरी बदल करायचा आहे म्हणूनच ना. अभिनंदन. एका विचारामध्ये एक विश्व निर्माण करता येईल एवढी ताकद असते. विश्वास बसत नाही ना? एक बी घ्या, जमिनीत पेरा, त्याला खत पाणी घाला, ऊन वारा पाऊस लागू द्या, त्या बीला कोंब फुटेल, त्याचं रोपट्यात रूपांतर होईल, हळूहळू त्याचं एक झाड तयार होईल. काही दिवसांनी ते झाड डेरेदार दिसू लागेल, अनेकांच्या नजरेत भरेल. काही जण फुलं तोडण्यासाठी येतील, काही जण फळं तोडण्यासाठी येतील, काही जण फांद्या तोडण्यासाठी येतील. झाडं रडतं का हो? नाही रडत. आपण देखील आपल्या आयुष्यामध्ये ज्यावेळेस संकटांवर मात करून मोठे होतो, आपण रडत नाही, आपण जगण्याचा मार्ग शोधण्याचा प्रयत्न करतो. आयुष्यामध्ये आपल्याला फार असं वेगळं काही करायचं नसतं, पण ते वेगळ्या पद्धतीने करायचं असतं. हे मी सांगतोय एका थॉटवरती, मला जो खूप आवडला. यश खेरा यांच्या you can win ह्या पुस्तकात त्यांनी म्हटलंय, winners don't do different things, they do it differently. म्हणजे जे विजेते असतात ते वेगळं काही करत नाहीत, ते जे काही करतात ते वेगळ्या पद्धतीने करतात. म्हणजे बघा ना, आपल्याला एखादं दुःख आलं, एखादं संकट आलं, एखादी अडचण आली की आपण कोलमडून पडतो. पण किती दिवस पडावं आपण तसंच? एक दिवस, दोन दिवस, दहा दिवस, दोन महिने, दहा वर्ष? नाही ना हो. आयुष्याचं जसं स्वरूप बदलत जातं त्या प्रत्येक स्वरूपाला आपलं वेगळं व्हर्जन एक्सपेक्टेड असतं. आपण बदलतो की नाही? आपण दहावीला असताना जसं वागतो तसं आपण ग्रॅज्युएशन झाल्यावर वागतो का हो? ग्रॅज्युएशन झाल्यानंतर आपण जसं वागतो तसं आपल्या खांद्यावरती जबाबदाऱ्या पडल्यानंतर आपण वागतो का हो?
ते जे आपण वागतो, थोडंसं वृद्ध झाल्यानंतर आपण वागतो का हो? नाही ना. मग एखादी व्यक्ती सोडून गेल्यानंतर किती दिवस आपण शोक करत बसायचा त्याचा? अगदी आपल्या घरातली व्यक्ती आपल्याला सोडून जाते जवळची, आपण दहा दिवस दुःख त्या सुतकामध्ये असतो, तेरावा करतो, जो तो ज्याच्या त्याच्या कामाला लागतो. पण मी पाहिलं आहे अशा काही गोष्टींमध्ये गोष्टींचा तेरावाच घातला जात नाही हो. आणि ती सोडून गेली, तो सोडून गेला, किती दिवस यार? नाही ना, बदलायला हवं ना. हा विचार तुमच्या मनामध्ये असा जाणीवेने का निर्माण होत नाही? आयुष्याला प्रत्येक वेळेस तुम्ही वेगळ्या पद्धतीने सामोरं गेलं पाहिजे, त्यातून शिकायला पाहिजे. आपण आपल्याला स्वीकारत नाही, मुळात आपण आपल्याला ओळखतच नाही. इंटरव्ह्यूला बसल्यानंतर आपल्याला प्रश्न विचारला जातो, tell me something about yourself. मग आपण विचार करायला सुरुवात करतो, अरे हां, आता मी याला माझ्याविषयी काय सांगू? <laughs> मग पुढे जाऊन तो प्रश्न विचारतो, tell me your strengths and weaknesses. मग आपण विचार करतो की यार सर, माझ्यामध्ये स्ट्रेंथ्स काय आहेत आणि माझ्यामध्ये वीकनेसेस काय याचा विचार विचार आजपर्यंत केलाच नाही. रिझल्ट काय लागतो? You are rejected. समोरच्याला असं वाटतं, जो माणूस स्वतःलाच ओळखत नाही तो माझी कंपनी काय <laughs> चालवू शकेल? मला कुणीतरी असा व्यक्ती हवा आहे की जो मला मदत करू शकेल, ना की असा जो आणखी कन्फ्यूज करेल. स्वतःला ओळखायला शिका. आयुष्यामध्ये या परिस्थिती वारंवार येत राहतील आणि एक्स वाय झेड व्यक्ती गेली तर जाऊ द्या, काय फरक पडतो आहे? एक्स वाय झेड परिस्थिती येऊन गेली, आता जाऊ द्या, सेट it free. जर ती गोष्ट, ती वस्तू, ती व्यक्ती तुमच्यासाठी बनलेली असेल तर ती पुन्हा तुमच्याकडे चालत येईल. जर ती नाही आली चालत तर ती तुमच्यासाठी बनलेलीच नव्हते, असं एक इंग्लिश कोट सांगतं. लॉजिकली बरोबर आहे. आपण किती विचार करत बसतो ना, ती येईल, ती येईल, ती येईल. नाही, त्या तेरे नाममधल्या सलमान खानसारखं <laughs> शहाणपणा येतो अंगामध्ये, पुन्हा आपल्याला जायचं असतं वेड्यांच्या इस्पितळामध्ये. का तर आता आयुष्यात काही दिसतच नाही मला समोर. कमॉन यार, एवढं निगेटिव्ह तर नाही आहे ना आयुष्य. स्वतःला ओळखायला शिका. एक पेन घ्या, पेपर घ्या, स्ट्रेंथ्स, स्वतःच्या स्ट्रेंथ्स, स्वतःच्या वीकनेसेस वरती अनुभव टाकला. कोणाला एक्सपेक्टेड एक्सपेक्टेड तरी होतं का हो की जपानसारखा देश इतक्या फास्ट प्रगती करेल आणि तो कॉम्पीट करायला लागेल? जपानची लोकसंख्या तशी खूप कमी आहे as compared to India, but तिथल्या लोकांची विचारसरणी ती सर्वोच्च आहे. असं म्हणतात प्रत्येक जापनीज ऑन अन ॲव्हरेज आठवड्याला एक पुस्तक वाचतो. बापरे, म्हणजे प्रत्येक जापनीज माणूस हा नॉलेज बँकच आहे असं म्हणावं लागेल. आयुष्याकडे आपण प्रगल्भतेने बघायला शिकलं पाहिजे.
एक प्रोडक्ट किंवा एक सर्व्हिस ज्यावेळेस मार्केटमध्ये येते त्यावेळेस ते चार फेजेसमधून जाते: इंट्रोडक्शन, ग्रोथ, मॅच्युरिटी आणि डिक्लाइन. आपल्या आयुष्यामध्ये देखील आपण अशा चार फेजेसमधून जात असतो आणि प्रत्येक वेळेस आपल्याला वेगळ्या पद्धतीने आयुष्याला रिॲक्ट करायचं असतं. सो सर्वप्रथम स्वतःला ओळखायला शिका, स्वतःचा स्वीकार करायला शिका, स्वतःवरती प्रेम करायला शिका. करणार ना? बाकी बोलू.